नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्याकडे रेशन कार्ड असेल आणि हे रेशन कार्ड ऑनलाईन नसेल तर ते कसं चेक करायचं, किंवा तुमच्याकडे रेशन कार्ड आहे आणि ते ऑनलाईनसुद्धा आहे परंतु तुमच्या घरातील किंवा तुमची KYC pending आहे, ती KYC कशी चेक करायची? जर समजा तुमची KYC pending असेल तर तुम्हाला धान्य मिळणार नाही किंवा तुमचं रेशन कार्ड कदाचित रद्द होऊ शकतं. अशा परिस्थितीमध्ये जर समजा तुमच्याकडे रेशन कार्ड आहे, ते ऑनलाईनसुद्धा आहे, परंतु तुमची KYC बाकी आहे, तर ही KYC कशी चेक करायची? आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती KYC कशी करायची याविषयी व्हिडिओ बनवलेले आहे. परंतु अनेक सबस्क्रायबर सदस्यांचं असं मत होतं की सर, आम्हाला हेही माहीत पाहिजे की आमची KYC pending आहे, जर KYC pending असेल तरच आम्ही KYC करू शकतो, मग ही KYC कशी चेक करायची हे समजून सांगा. तर या व्हिडिओमध्ये आपण आपल्या रेशन कार्डची किंवा स्वतःची आपल्या घरातील व्यक्तींची eKYC pending आहे किंवा नाही ते कसं चेक करायचं, असं कोणकोणते माध्यम आहेत की त्याच्या माध्यमातून आपण ही KYC check करू शकतो. KYC pending असेल तर KYC करू शकतो, तर हे कसं चेक करायचं हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी मित्रांनो तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवरती यायचं आहे. प्ले स्टोअरवरती आल्यानंतर तुम्हाला टाईप करायचं आहे मेरा ekyc. मेरा ekyc हे जे ॲप आहे हे ॲप तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. माझ्या मोबाईलमध्ये सुद्धा हे ॲप मी इन्स्टॉल करतो आहे. इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला ओपन बटनावरती क्लिक करायचं आहे. ओपन बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असं डॅशबोर्ड येणार आहे आणि या ठिकाणी वाईल युजिंग the ॲपवरती क्लिक करून ॲक्सेप्ट करायचं आहे. त्यानंतर पुन्हा तुम्हाला वाईल युजिंग the app म्हणून ऑप्शन येईल, यावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी face RD app not install हे तुम्हाला फेस RD app install करायचं आहे, डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड केल्याशिवाय तुम्हाला बाकीच्या गोष्टी करता येणार नाही. आधार फेस RD हे एक ॲप आहे, हे सुद्धा तुमच्या मोबाईलमध्ये ॲप इन्स्टॉल करून घ्यायचं आहे, बाकीचं काहीच करायचं नाही. माझ्या मोबाईलमध्ये सुद्धा हे ॲप मी इन्स्टॉल करून घेतो. इन्स्टॉल केल्यानंतर पुन्हा तुम्हाला मेरा eKYC हे जे ॲप या अगोदर आपण ॲप इन्स्टॉल केला होता यावरती यायचं आहे. यावरती आल्यानंतर तुम्हाला एक इंटरफेस दिसेल आणि या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी तुम्हाला तुमचं स्टेट निवडायचं आहे. जे काही तुमचं स्टेट असेल, या ठिकाणी महाराष्ट्र स्टेट मी सिलेक्ट करतो. महाराष्ट्र स्टेट सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय लोकेशनवरती क्लिक करण्यास आल्यानंतर तुम्हाला इथे रेड कलरचा ऑप्शन दिसेल. तुमच्या मोबाईलमधील लोकेशन तुम्हाला ऑन करायचं आहे. जोपर्यंत तुम्ही लोकेशन ऑन करत नाही तोपर्यंत तुमच्यासमोर तुमची नवीन ॲक्टिव्हिटी होणार नाही. या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. माझा आधार कार्ड नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकताना कोणत्याही प्रकारच्या चुका करायच्या नाही. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर खाली एक ऑप्शन तुम्हाला दिसतोय जनरेट OTP. हा जनरेट OTPवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या आधार लिंक असलेल्या मोबाईलवरती एक OTP येतो. हा OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे, व्यवस्थित टाकायचा आहे.
जो OTP आला आहे तो, आणि खाली तुम्हाला कॅप्चा दिला आहे. हा कॅप्चा या ठिकाणी तुम्हाला एंटर करायचा आहे. जसं कॅप्चा दिला आहे तसं तुम्हाला या ठिकाणी टाईप करायचं आहे. पुन्हा खाली आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नवीन डॅशबोर्ड, नवीन पेज ओपन होणार आहे आणि या ठिकाणी तुम्हाला तुमच्या आधार रिलेटेड, तुमच्या रेशन कार्ड रिलेटेड संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी दिसेल. तुमचं नाव दिसेल, होम स्टेट दिसेल, कार्ड नंबर दिसेल, डिस्ट्रिक्ट तुम्हाला दिसेल आणि ekyc approval, Aadhaar number आणि ekyc status. तर ekyc status तुम्हाला या ठिकाणी काहीच दिसत नाही. याचा अर्थ असा की तुमची eKYC पूर्णपणे पेंडिंग आहे, तुम्हाला eKYC करण्याची गरज आहे. जर समजा तुमच्या eKYCच्या पुढे Y म्हणजे S असं जर नाव असेल तर समजा तुमची KYC करण्याची गरज नाही, तुमची KYC done आहे. म्हणजेच काय मित्रांनो, जर eKYCच्या स्टेटस ठिकाणी काहीच दिसत नसेल तुम्हाला eKYC करावी लागेल आणि eKYC status जर Y असेल, S असेल तर समजा तुमची eKYC पूर्णपणे झालेली आहे. त्याचबरोबर eKYC check करण्याचा दुसरा ऑप्शन या ठिकाणी पाहूया. यासाठी प्ले स्टोअरवरती यायचं आहे आणि टाईप करायचं आहे मेरा राशन. मेरा राशन नावाचं ॲप तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. माझ्या मोबाईलमध्ये हा ॲप इन्स्टॉल करून घेतोय. ओपन बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओपन बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नवीन डॅशबोर्ड ओपन होणार आहे आणि या डॅशबोर्डवरती तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. मी सुद्धा या ठिकाणी माझा आधार कार्ड नंबर टाकतोय. तर लँग्वेज सिलेक्ट करायचं आहे आणि या ठिकाणी बेनिफिशियल डिटेल्समध्ये तुमचा स्वतःचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी खाली कॅप्चा म्हणून ऑप्शन दिला आहे. जो कॅप्चा या ठिकाणी दिलेला आहे हा कॅप्चा जसेच्या तसं तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे आणि खाली लॉगिंग विथ OTP म्हणून एक ऑप्शन दिसतोय. या लॉगिंग विथ OTPवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉगिंग विथ OTPवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईलवरती एक OTP जातो. हा OTP तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. ओके बटनावरती क्लिक करून तुमच्या रजिस्टर मोबाईलवरती जो OTP आलेला आहे हा OTP तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. OTP verification झाल्यानंतर व्हेरीफाय करायचं आहे. या ठिकाणी OTP verify दाखवतो. या ठिकाणी पिन स्किप करून घ्यायचं आहे, वाईल युजिंगवरती येस करायचं आहे, लोकेशन ऑन करून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी तुमच्या रेशन कार्डचं संपूर्ण डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे आणि त्या रेशन कार्डमधील कोणकोणत्या व्यक्तींची KYC झालेली नाही हे रेडमध्ये तुम्हाला या ठिकाणी ऑप्शन दिसणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही दोन पद्धतीने रेशन कार्डची eKYC झाली आहे किंवा नाही हे चेक करू शकता. eKYC जर झाली नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती जी व्हिडिओ आहे ही व्हिडिओ पाहून तुम्ही तुमच्या आधार कार्डची किंवा तुमच्या रेशन कार्डची eKYC करून घ्यायची. महत्त्वपूर्ण व्हिडिओ असल्याकारणाने महाराष्ट्रातील सर्व रेशन कार्ड धारकांना ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.